एक भयानक खोली, अस्ताव्यस्त पडलेलं सामान, फरशीवर चिकटवलेला फॅमिली फोटो आणि जागोजागी पेन्सिलनं काढलेले स्केचेस, त्यावर क्रॉसचं चिन्ह, सोबत लिहिलंय I am very alone, I make me a heart broken. मी खूप एकटी आहे आणि माझं हृदय तुटलंय. गाझियाबादमधल्या भारत सिटी सोसायटीमध्ये ही खोली आहे. या खोलीच्या बाल्कनीतून उडी मारून सोळा वर्षांची निशिका, चौदा वर्षांची प्राची आणि बारा वर्षांची पाखी या तीन अल्पवयीन बहिणींना आपलं जीवन संपवलं. त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं, नेमकं काय घडलं होतं, त्यांनी लिहिलेल्या नोटमध्ये काय लिहिलंय आणि या रहस्यमय खोलीचा प्रकार नेमका काय आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काही वर्षांपूर्वीचं ब्लू व्हेल गेम प्रकरण तुम्हाला आठवत असेलच. एका मोबाईलमध्ये गेम खेळताना काहीतरी चॅलेंज मिळायचं आणि ते पूर्ण करण्यासाठी लहान लहान मुलं अगदी टोकाचं पाऊल उचलत होती. हा गेम जरी नंतर बॅन करण्यात आला असला तरी यासारखे अजून बरेच गेम सर्रास अवेलेबल आहेत. यातलाच एक गेम म्हणजे कोरियन लवर गेम. उत्तर प्रदेशामध्ये या गेममुळे एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. नेमकं हे प्रकरण काय घडलंय ते बघूयात. सोळा वर्षाची निशिका, चौदा वर्षांची प्राची आणि बारा वर्षांची पाखी या तीन सख्ख्या बहिणी गाझियाबाद परिसरातल्या भारत सिटी सोसायटीत आपल्या घरच्यांसोबत राहत होत्या. या तिघींना कोरोनामध्ये लॉकडाऊनपासूनच एका कोरियन गेमचं व्यसन लागलं. तिघीही दिवसेंदिवस स्वतःला एका रूममध्ये कोंडून घ्यायच्या आणि दोन वर्षांपासून या तिघीही शाळेत देखील जात नव्हत्या. यातली मधली मुलगी चौदा वर्षांची प्राची ही त्यांची टीम लीडर होती. हा जो गेम आहे तो एक कोरियन टास्क बेस्ड गेम होता. या गेममध्ये पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी पन्नास वेगवेगळे टास्क दिले जायचे. धक्कादायक बाब म्हणजे यातला पन्नासावा आणि शेवटचा टास्क हा स्वतःला संपवण्याचा होता. मुलींनी पहाटे दोन वाजता हा टास्क पूर्ण करण्यासाठी नवव्या मजल्यावरून उडी घेतली असं त्यांचे वडील सांगतायत. मोबाईलची तपासणी केली, त्यानंतर गेमिंगमुळेच त्यांनी हे पाऊल उचललं असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या तिघींच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार या तिघी बहिणींमध्ये प्रचंड एकोपा होता. मधली मुलगी प्राची या गेममध्ये कमांडर किंवा बॉसच्या भूमिकेत होती. मोठी आणि धाकटी बहीण तिच्या प्रत्येक सूचनेचं काटेकोरपणे पालन करायच्या. इतकंच नाही तर त्या तिघी जेवायला, अंघोळीला आणि अगदी शौचालयात देखील एकत्र जायच्या. शाळा सोडल्यानंतर या तिघींनी स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं होतं आणि त्या सतत गेममध्ये मग्न असायच्या. मुलींच्या वडिलांनी माध्यमांना सांगितलं की त्यांच्या मुली ऑनलाईन गेम खेळतायत हे त्यांना माहीत होतं, पण तो इतका जीव घेणा असेल याची त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती. मंडळी, सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या तिघींची जर रूम बघितली तर या रूममध्ये अस्ताव्यस्त पडलेलं सामान, जागोजागी पेन्सिलनं काढलेले स्केचेस आणि त्यावर क्रॉस चिन्ह, सोबतच लिहिलंय I am very alone, I make my heart broken. Bhaskar चॅनलचे रिपोर्टर जे आहेत ते जेव्हा त्यांच्या खोलीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना भिंतीवर जागोजागी पेन्सिलनं काढलेले स्केचेस दिसले. कुठं घोषवाक्य लिहिली होती तर कुठं काही चित्र काढलेली होती. बहुतेक गोष्टी लिहिल्यानंतर त्यावर क्रॉसची चिन्ह होती, म्हणजे ती खोडून टाकली होती.
सगळी खोली विचित्र वाटत होती. खोडलेली चित्र कदाचित या गेमच्या टास्कशी संबंधित होती. त्याचबरोबर फरशीवर फॅमिली फोटो चिकटवलेला होता. मुलींचे वडील चेतन कुमार सांगतात की मुली अनेकदा म्हणायच्या की आम्हाला कोरियाला जायचंय. गेममध्ये एकूण पन्नास टास्क होते. काल गेमचा शेवटचा टास्क होता, जो पूर्ण करण्यासाठी मुलींनी नवव्या मजल्यावरून उडी टाकली. तिघींपैकी मधली मुलगी गेममध्ये डेथ कमांडरची भूमिका बजावत होती. हे गेममधलंच एक पात्र असल्याचं सांगितलं जातंय. या तिन्ही बहिणी ज्या खोलीत झोपत होत्या तिथं पोलिसांना एक डायरी मिळाली. या डायरीच्या अठराव्या पानावर एक नोट लिहिलेली होती. पोलिसांचा दावा आहे की या नोटमध्ये लिहिलंय, मम्मी पप्पा सॉरी, गेम सोडू शकत नाही. आता तुम्हाला कळेल की आम्ही गेमवर किती प्रेम करत होतो, जो तुम्ही सोडायला लावत होतात. त्यानंतर एक रडणारी इमोजी देखील या नोटवर काढलेली आहे. मुलींच्या घरच्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार मुलींनी आधी खोलीचा दरवाजा आतून बंद केला. त्यानंतर बाल्कनीतून एका स्टूलवरून त्यांनी खाली उडी मारली. आम्ही आवाज ऐकून धावलो, बघितलं तर खोली बंद होती. त्यानंतर दरवाजा तोडला तर मुली तिथं नव्हत्या. मग धावत खाली पोहोचलो तर मुली खाली पडलेल्या होत्या. एस पी अतुल कुमार सिंह यांनी सांगितलंय की पोलिसांना रात्री दोन वाजून अठरा मिनिटांनी या घटनेची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. ज्या उंचीवरून तिन्ही मुलींनी उडी मारली तिथून जमिनीचं अंतर ऐंशी फूट आहे. तिन्ही मुली जमिनीवर पडलेल्या आढळल्या आणि गंभीर जखमी होत्या. त्यांना रुग्णवाहिकेतून लोणी इथं सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी या तिघींनाही मृत घोषित केलं. आता मंडळी, या तिघींच्या घरच्यांचा दावा असा आहे की या कोरियन गेममध्ये त्यांना जो शेवटचा टास्क दिला होता तो टास्कच असा होता की स्वतःला संपवायचं आणि तो टास्क पूर्ण करण्यासाठी या तिघींनीही बाल्कनीतून उडी मारून स्वतःला संपवलं. मात्र दुसरीकडं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या डायरीमध्ये जी नोट सापडली आहे त्यात असं लिहिलंय की आमचं या गेमवरती किती प्रेम आहे हे तुम्हाला यावरून तरी समजेल आणि तो गेम तुम्ही आम्हाला थांबवायला सांगत होतात. म्हणजे एकंदरीतच या गेमच्या प्रचंड आहारी गेल्या होत्या आणि घरच्यांनी हा गेम खेळायला विरोध केल्यामुळे या तिघींनी हे टोकाचं पाऊल उचललं. मात्र या दोन गोष्टींपैकी त्यांनी स्वतःला संपवण्याचं कारण नेमकं काय आहे हे तपासातून समोर येईल. हा कोरियन लवर गेम नेमका काय आहे ते थोडक्यात बघूयात. हा एक रोमॅन्टिक गेम आहे ज्यामध्ये प्लेयर्सला एक व्हर्च्युअल पार्टनर मिळतो ज्याच्याशी तुम्ही संवाद साधू शकता आणि मग यामध्ये तुम्हाला काही टास्क दिले जातात जे तुम्हाला पूर्ण करायचे असतात. यातले सुरुवातीचे टास्क अगदी साधे असतात ज्यामध्ये चॅटिंग करणं, फोटो शेअर करणं अशा गोष्टी करायला लावल्या जातात. मात्र जसजसं एक एक लेवल तुम्ही पुढे जाल तसतसं हे टास्क अधिक पर्सनल आणि घातक होत जातात. या गेममधला व्हर्च्युअल लवर जो आहे तो तुम्हाला हे टास्क पूर्ण करायला लावतो आणि टास्क पूर्ण नाही केले तर हा पार्टनर नाराज होतो. छोट्या छोट्या टास्कमधून खेळणाऱ्या व्यक्तीला एक प्रकारे भावनिकरित्या अडकवलं जातं आणि हा व्हर्च्युअल लवर रागावून आपल्याशी ब्रेकअप करू नये म्हणून प्लेयर्सही पुढे येणारे टास्क पूर्ण करत असतात. ब्लू व्हेल गेममध्ये आपण अशाच प्रकारे पन्नास टास्क दिले जात होते ज्यातला शेवटचा टास्क हा स्वतःला इजा पोहोचवण्याचा होता.
कोरियन लवर गेममध्ये नेमके काय टास्क होते याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाहीये. पण मंडळी, आजकालच्या टीनेजर्सला म्हणजेच जेनझीला कोरियन सिंगर्स, ॲक्टर्स आणि कोरियन कल्चरचं भयंकर वेड आहे. के पॉप आयडॉल्स आणि बी टी एस सारख्या बँडवर जीव ओवाळून टाकणारे लाखो तरुण तरुणी भारतात आहेत. तुमच्याच ओळखीत देखील असे कितीतरी यंगस्टर असतील. आपली आवड दाखवण्यासाठी यंगस्टर अनेक गोष्टी करतात. आपल्या फेवरेट के पॉप आयडॉलचे फोटो डीपीला ठेवणं, त्यांचे फोटो किंवा ग्रुपचं नाव असलेले टी शर्ट आणि मर्चंडाईज विकत घेणं किंवा सोशल मीडियावर कोरियन कल्चर संबंधित गोष्टी फॉलो करणं, असं बरंच काही करतात. किंवा कोरियन गेम्स असतील, यामध्ये लहान किंवा टीनेजर्स जास्त अडकतात, कारण या वयात आपण भावनिकरित्या अगदी व्हर्नेबल असतो. पौगंडावस्था किंवा रिबेलियन फेजमध्ये आपल्या जवळच्या व्यक्तींपेक्षा दुसरं कोणी अधिक प्रेम, काळजी दाखवत असेल तर त्याच्याकडं मुलं जास्त ओढली जातात. मग त्यांना हवं असणारं अटेन्शन अगदी व्हर्च्युअल चॅटबॉटकडून का असेना पण ते मिळत जातं. गाझियाबादमधली ही जी दुर्दैवी घटना आहे ही खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच एक धोक्याची घटना आहे. मुलं आपल्या मोबाईलमध्ये काय करतायत, ते कोणत्या प्रकारच्या गेम खेळतायत, कुणाच्या संपर्कात आहेत यावरती लक्ष ठेवणं आपली जबाबदारी आहे. आजकाल ऑनलाईन लेक्चर्स, ऑनलाईन क्लासेस तसंच सुरक्षेच्या कारणामुळं आपण लहान लहान मुलांना मोबाईल देतो, ज्यामुळं मोबाईल काढून घेणं शक्य जरी नसलं तरी मोबाईलमध्ये मुलं काय करतायत याकडं लक्ष देणं नक्कीच शक्य आणि आवश्यक आहे. तर मंडळी, घडलेल्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.